नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. ही अश्विनी. आज आपण बघायचं आहे कलाकंद. कलाकंद झटपट तयार होणारा आहे पदार्थ आणि तो बनतो म्हणजे दोनच गोष्टींपासून, दूध आणि पनीर. त्यासाठी हे एक लिटर दूध घेतलेलं आहे, तापवून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे. साखर घेतली आहे, ही माझी अंदाजाने पाच चमचे मी घेतलेली आहे, खायचे पाच चमचे. एक काजू बदाम काप घेतलेले आहेत, हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असल्यासच घाला. वेलची पावडर घेतलेली आहे, पिस्ता घेतलेला आहे, हा बारीक कापून, हा सजावटीसाठी घेतला आहे, वर घालण्यासाठी. हा पनीर घेतलेला आहे, हे चारशे ग्रॅम आहे. आता ह्याचं माप प्रमाण तुम्हाला द्यायचं तर एक लिटर दूध आणि दोनशे ते तीनशे ग्रॅम पनीर घेतलं तरीही चालेल, चारशे ग्रॅम मी घेतलेलं आहे तेवढं घेतलं तरीही चालेल. ही बारीक किसणी घेतलेली आहे, यांनी आता आपण पनीर किसून घेऊया आणि पुढे काय करायचं ते बघूया. असा बनवूया झटपट तयार होणारा कलाकंद. हे पहा, आपण पनीर ह्या बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. पनीर फक्त बारीक किसणीने किसून घ्या, जाड पनीर ठेवू नका. आणि जाड जर का तुमच्याकडे किसणी असेल तर थोडंसं ते हाताने मळून घ्या. आता आपण दूध तापायला ठेवूया आणि थोडंसं आटवूया, साखर घालून आटवायचं आहे आणि मग बघूया पुढे काय करायचं. आपण गॅस मोठा करून दूध ठेवलेलं आहे. दूध हे असंच आपण हलवत राहायचं आहे. आपण ह्याच्यात आता साखर घालून घेऊया. आपलं दूध हे तापलेलंच आहे. जर तुम्ही दूध न तापवता घेतलात तर ते पूर्णपणे तापवून घ्या. मात्र ही साखर घेतलेली आहे, साखर ही मी थोडीशी आता ह्याच्यात आधी घालून घेणार आहे. अर्धी साखर मी ह्याच्यात आधी आत्ता घालून घेतली आहे. दूध परत मी हे ढवळत बसलेली आहे. हे दूध इथंच उभं राहून ढवळायचं आहे. थोडंसं दूध कमी व्हायला पाहिजे फक्त, आणि मग घालायचं आहे त्याच्यात पनीर. हे पहा, दुधाला उकळी आली आहे. साय जमू द्यायची नाही ह्याच्यामध्ये. जर वर आले दूध तर गॅस कमी करायचा आहे. आपण ह्याच्यात राहिलेली साखर घालून घेऊया. थोडीशी ठेवली होती ती पण घालून घेतली आहे. याच्यातच थोडीशी वेलची पावडर घालून घेतली आहे. गॅस आता मीडियम ठेवलेला आहे. पनीर जेव्हा आपण घालणार तेव्हा मात्र गॅस मोठा ठेवायचा आहे. आता आपण गॅस मोठा ठेवला तर ते एखाद वेळेस उताला जातं दूध, म्हणून इथून कुठेही जायचं नाही.
आत्ताच आपण या दुधामध्ये हे थोडेसे बदाम आणि काजू असे मी थोडेसे बारीक काप किंवा बदाम आणि काजू असे थोडेसे बारीक काप मी घेतलेले आहेत. हे पहा, दूध छान उकळलेलं आहे. थोडंसंच दूध कमी करायचं आहे आपल्याला, जास्ती करायचं नाही आहे, कारण आपल्याला पनीर घालून पण ते घट्ट करायचं आहे थोडं. आता मिल्क पावडरपासून पण कलाकंद बनतो, तो आपण नंतर बघूया. अब तुम्ही ह्याच्यातही थोडीशी मिल्क पावडर घातली तरी चालून जातं, म्हणजे हे दूध आटवत बसायला लागत नाही. आता आपण ह्याच्यात घालूया पनीर. हे पहा, पनीर बारीक किसून घ्यायचं आहे. आता सर्व पनीर आपण ह्याच्यात सोडून द्यायचं आहे. आता गॅस मोठा केलेला आहे आणि हे सारखं ढवळत राहायचं आहे. हे एक पाच ते सात मिनिटांमध्ये घट्ट होऊन जाईल. हे पहा, आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. एक लिटर दूध तापवायचं, त्याच्यामध्ये साखर घालायची आणि दूध आटवून अर्धा लिटर करायचं आणि मग त्याच्यात पनीर घालायचं आहे. पनीर थोडंसं मॅश करायचं आहे. आता हे मिश्रण तयार होत आहे. हे मिश्रण आता अजून एक दोन मिनटं राहू द्या, मग आपण ते भांड्यात काढून घ्यायचं आहे. हे सेट व्हायला फक्त वेळ लागतो आपल्याला. दूध आणि पनीर ह्याच्यापासून बनलेला कलाकंद. आता पनीर जर का तुम्ही नुसतं घातलात आणि असं वाटलं आपल्याला तर त्याच्यात खूप पनीर दिसतं आहे, तर ह्या पावभाजीचा मॅशर घ्यायचा आणि त्याने पनीर असं मॅश करायचं. हे तुम्ही जर का बाहेरच केलं तर मग असं करावं लागत नाही. ही तुम्हाला मी एक टीप दिलेली आहे, म्हणजे चुकलं म्हणून घाबरून जाऊ नका. हे काही ह्याच्यात काही चुकण्यासारखं नाही आहे, सरळ साधी रेसिपी आहे. हे आता तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करत आहे आणि हे मिश्रण आपण आता काढून घेऊया आणि सेट करायला ठेवूया. पूर्ण हे मिश्रण मी मोठ्या गॅसवरच केलेलं आहे. गॅस बारीक अजिबात केलेला नाही. गॅस बारीक केला तर याचा कलर बदलून जाईल, मग तुमचा कलाकंद सफेद होणार नाही, मग तो होईल असा साधारण गुलाबी रंगावर होईल, क्रीमी कलरचा होईल. गॅस बंद केलेला आहे. आता हे काढून घेऊया, एका सेट करायला एका ट्रेमध्ये ठेवून घेऊया.
हा पहा, तुम्हाला एकदम जवळनं वडी दाखवत आहे. एकदम छान रवाळ वडी झालेली आहे. हा कलाकंद अवश्य घरी करून पहा. हे पहा, आपण कलाकंदच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. एकदम रवाळ असा कलाकंद झालेला आहे. हा कलाकंद अवश्य घरी करून पहा. फक्त दूध आटवायचं लक्षात ठेवा. एक लिटर दूध असेल तर ते अर्धा लिटर करायचे आणि पनीर दोनशे ग्रॅम तुम्ही घेतलं तरीही चालून जाईल. माझ्या एवढं घेतलं तरी चालेल. मला पनीर जास्ती हवं होतं म्हणून मी घातलं आहे, नाहीतर एक लिटरला दोनशे ग्रॅम पनीर ठीक होतं. असा हा कलाकंद तुम्ही अवश्य घरी करून पहा आणि आवडल्यास Like, Share, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा व्हिडिओसोबत, पदार्थासोबत होणार आहे.